Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
एकमेकांचे राजकीय शत्रू आमदार प्रणिती शिंदेसाठी आले एकत्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोमवारी सोलापुरातील हेरिटेज मंगल कार्यालयात वेगळेच चित्र पाहायला मिळाले. काँग्रेस आणि सुशीलकुमार शिंदे यांनीच मोठे केलेले अनेक नेते विरोधी पक्षात जाऊन शिंदे कुटुंबियांवर टीका टिप्पणी करत होते. एवढेच नव्हे तर विधानसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांच्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघात त्यांनी प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या. माकपचे माजी आमदार आडम मास्तर, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर मनोहर सपाटे, माजी आमदार दिलीप माने हे तिघेही शिंदे यांच्या विरोधात उभे राहिले होते. मात्र आज हे विरोधक तिघेही लोकसभा निवडणुकीसाठी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी एकत्र आले होते. याशिवाय काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये गेलेले माजी महापौर यु एन बेरिया, सुधीर खरटमल, माजी महापौर नलिनी चंदेले हे देखील प्रणिती शिंदेसाठी एकत्र आले आहेत. याशिवाय शिवसेनेचे पुरुषोत्तम बर्डे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, शरद कोळी आणि आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते एकत्र आले होते. याशिवाय काँग्रेस पक्षाचेच माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, प्रकाश एलगुलवार, चेतन नरोटे हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे या पत्रकार परिषदेला सुशीलकुमार शिंदे उपस्थित असताना त्यांनी न बोलता प्रणिती शिंदे यांच्यावरच बोलण्याची जबाबदारी दिली आणि त्यांनी भाजप विरोधातील मुद्दे सडेतोडपणे मांडले.
दहा वर्ष ह्यांनी काही केलं आणि चारसो पार वगैरे काही नाही. खोटं बोला, रेटून बोला, एवढं बोला की लोकांना त्याच्यात विश्वास होईल.
एकमेकांविरोधात लढणारे आज एकत्र आले. विधानसभा निवडणुकीपर्यंत हे चित्र असेच दिसेल का, असे विचारता प्रणिती शिंदे म्हणाल्या, जोपर्यंत भाजप सत्तेतून हद्दपार होणार नाही तोपर्यंत इंडिया आघाडीची ही एकजूट शंभर टक्के अशीच दिसेल.
शंभर टक्के दिसेल, कारण का आम्ही सगळे गट तट भेदभाव सोडून एकत्रित या देशाच्या जनतेसाठी आलो. जोपर्यंत बीजेपीचा पराभव होत नाही तोपर्यंत आम्ही एकत्रित असणार आहोत.
अवकाळी पावसामुळे Solapur चे तापमान काही अंशाने कमी झाले असले तरी लोकसभेच्या मतदानाची सात मे ही तारीख जवळ येऊ लागल्यामुळे राजकीय तापमान वाढू लागले आहे. माढा लोकसभा मतदारसंघासाठी उद्या धैर्यशील मोहिते पाटील शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यानंतर शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हुतात्मा स्मृती मंदिरात विजय संकल्प मेळावा आयोजित केला आहे. तर दुसरीकडे भाजप शक्ती प्रदर्शन करीत Solapur लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. यासाठी देवेंद्र फडणवीस सोलापुरात येत आहेत. मोहिते पाटलांच्या भाजप विरोधी भूमिकेमुळे Solapur मतदारसंघात देखील काँग्रेसला हत्तीचे बळ मिळाले आहे.
धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, तुझं पार्सल रात्रीत बीडला पाठवू.
तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
तर आमदार राम सातपुते म्हणाले, माझे पार्सल बीडला नाही तर दिल्लीला जाईल.
माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचं आहे, पार्सल घेऊन दिल्लीला पाठवायचं आहे.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur Lok Sabha मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड यांनी शक्ती प्रदर्शन करून भरला उमेदवारी अर्ज. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, मी अठरा एप्रिल रोजी Solapur लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार. सोलापुरात येणाऱ्या वाहनांची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तपासणी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यामुळे विविध ठिकाणी ट्रॅफिक जामचा करावा लागतोय सामना.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें Spice and Ice Events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
माळशिरस विधानसभा मतदारसंघात वजनदार असणारे उत्तम जानकर यांना भाजपकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू. दोन दिवसांपूर्वी म्हणाले होते, मी मोहिते पाटलांचे काम करणार. सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये झाली बिघाडी. ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या विरोधात काँग्रेसचे विशाल पाटील यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज. बारामती मतदारसंघात शरद पवार आणि अजितदादांकडून कार्यकर्त्यांची फोडाफोडी सुरूच. अजितदादा गटाचे पुणे डीसीसी बँकेचे आप्पासाहेब जगदाळे आणि इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरत शहा उद्या शरद पवार गटात प्रवेश करणार. राजन पाटील म्हणाले, राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोहोळमधून सहा हजार कार्यकर्ते सोलापूरला जाणार. हंगाम अखेर ऊस बिल अदा करणारा टेंभुर्णीतील विठ्ठलराव शिंदे कारखाना ठरला राज्यातील एकमेव कारखाना. आमदार बबनराव शिंदेंची माहिती.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
मी अडीच लाखांच्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होणार. ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त करणार, नारायण राणेंना विश्वास. धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट, महायुतीला देणार पाठिंबा. वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा प्रकाशित, भाजपवर निशाणा साधत प्रकाश आंबेडकरांनी केल्या मोठ्या घोषणा. प्रफुल्ल पटेल म्हणाले, शिंदेंनी नाशिकची जागा सोडावी. संजय शिरसाट म्हणतात, त्या जागेसाठी आमचा आग्रह नव्हे, हट्ट. हातकणंगले मतदारसंघातून राजू शेट्टींनी बैलगाडीने शक्तीप्रदर्शन करीत दाखल केला उमेदवारी अर्ज. समर्थक कार्यकर्त्यांची मोठी गर्दी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
ते मुक्तपणे मतं मांडतात, अधूनमधून त्यांचं मतपरिवर्तन सुरूच असतं, आम्ही त्याला महत्त्व देत नाही, शरद पवारांचा राज ठाकरेंना टोला. नारायण राणे आणि किरण सामंतांना देवेंद्र फडणवीसांकडून तंबी. रत्नागिरीच्या उमेदवारीचा अंतिम कौल आता दिल्ली दरबारी. अजित पवार म्हणाले, विरोधकांकडे कोणताही नेता नाही, त्यामुळे विरोधक मोदींवर टीका करत असतात.
राज्यात उष्णतेची लाट सुरूच, हवामान विभागाकडून उद्या तापमान वाढीचा इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.